हाय, नमस्कार. मी सुनीता. सगळ्या माझ्या बोलताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्याचा जावा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळचे 10 वाजलेले आहेत. कामं वगैरे सगळी काही संपूर्ण आटोपून घेतलेली आहेत मी. सगळी कामं झालेली आहेत माझी टोटली. फक्त देवघर वगैरे मला आज सगळं आवरून घ्यायचं होतं. लक्ष्मीपूजनानंतर काही आवरून झालेलं नव्हतं, तसंच आहे. तर आता म्हटलं पटकन ते आवरून घेऊया. वातावरण पण खूप असं दमटसारखं आहे आज. अगदी म्हणजे ऊन पण नाही आणि पाऊसही नाही, असं वातावरण झालेलं आहे. तर बोरिंग असं वाटतंय खूप. पण आळस न करता आपल्याला संपूर्ण कामं आपली आवरून घ्यायची आहेत म्हटलं. तर त्यासाठी मग मी अगोदर घरातली कामं आवरून घेतली आणि देवघर तेवढं आवरायचं राहिलेलं आहे. आता पटकन संपूर्ण देवघर खाली करून मस्त आवरून घेते सगळं. आणि मग बाकीची कामं, आज भरपूर कामं आहेत खूप. कपडे वगैरे इस्त्री पण करायचे आहेत मला. आज खूप जास्त कामाचा लोड येणार आहे आणि तब्येत पण थोडी बरी नाही आहे, कारण सर्दी वगैरे इकडे तिकडे जाणं झालं ना, तर काय माहिती पाण्यामुळे का काय, खूप सर्दीचा त्रास होतो. तर सर्दीमुळे डोकं जरा जड झाल्यासारखं वाटतंय. असो, चला, आपली कामं तर आपण करायलाच हवी. तर अगोदर आता बाल्कनीमध्ये आलेली आहे. बाल्कनीतला व्ह्यू तुम्हाला अगोदर दाखवून देते. मस्त छान फूल आलेलं आहे जास्वंदाला. बॅक कॅमेरा करते आणि दाखवते. रोज असे मस्त एक एक दोन दोन फूल तरी या झाडाला येतच राहतात. पानं खूप जास्त कमी. काल आलेलं होतं, पण काल काही देवांना वाहिलं गेलं नाही. आज हे फूल मात्र नक्की बाप्पांना वाहणार आहे.
हे एक आपल्या बाल्कनीची शोभा वाढवतं आता. मस्त छान पिंक कलरचे फुलं जे आहेत सदाफुलीला येत असतात. याला आपण ना कटिंग करून घ्यावी लागेल. खूप सुकून गेलंय, सगळं सुकून गेलंय. मस्त छान नवीन पालवी येतात. ह्या महिन्यात ना झाडांची जर कटिंग वगैरे केली तर छान फुटतात असं म्हणतात. आता बघा, त्या दिवशी मी ना मोगरा कट करून घेतलेला आहे. बारीक असं येत आहेत त्याला आता फुटतायत कड्या. आणि हे धतुरा हे वाटतं कसं काय उगला, आणि ती पूजा वगैरे करतो ना त्यावेळेस ते पाणी देवांना घातलं जातं ना, एखादी बी वगैरे पडली असेल. आता त्याला ना फूल येणार आहे, फूल वगैरे आले की मग उपटून टाकेल, ठेवत नाही वाटतं धतुरा घरामध्ये, नंतर उपटेल. आणि हे जास्वंदीच्या झाडाची ना कटिंग केलेली होती, किती छान बारीक बारीक पत्ते याला उगत आहेत. पण आता ना त्याच्यावरती ना तो मोवा वगैरे पडायला नको, मग झालं आहेच तरी. बघा काय करायचं याचं काही कळत नाही मला. यालाही चिनी गुलाबालाही ना काल मस्त छान फुल आलेलं होतं. थोडं ऊन पडलं ना की मग त्यावेळेस याला फुलं येतात. आणि याची कळी काल वेदूकडून तुटून गेली. टॉवेल काढायला गेली ती तर टाकलेला होता तर आणि कळीच तुटली इथली. तर मस्त छान अशी कळी आलेली होती याला. यालाही छान पानं आलेली आहेत आता नवीन. बघू आता तुळस मला दुसरी लावावी लागेल. माझी तुळस तुटून गेलेली होती ना, दुसरी तुळस लावलेली होती. आणि मनी प्लांट इतका मस्त छान असा ग्रो करतोय ना, बघा हिरवागार मस्त दिसतोय. पूर्ण असा चढला ना की अजून भारी वाटेल तो. ही गोमाता ना इथं ठेवली मी आता, छान वाटते. असंच एक ट्रायंगल हाळ आहे ना इकडच्या साईडला जर राहिलं ना तर छान वाटेल अजून. बघू, आणावी लागेल एखादी कुंडीशी छोटीशी मस्त.
सकाळी जर टिफिन द्यायचा असला तर मग आपलं कामं जे आहेत ना ते जरा पटकन होतात, कारण थोडा म्हणजे स्वयंपाकाची तयारी आपली होऊन गेलेली असली की बाकीची कामं आपण पटापट आवरून घेऊ शकतो. किंवा एकदाचे सकाळी सगळे गेले म्हणजे रुटीन आपलं जे आहे ते व्यवस्थित होतं किंवा आपल्यालाही थोडाफार वेळ आपल्या स्वतःसाठी मिळत असतो. तर आज मग मला ना सकाळी टिफिन द्यायचा होता, तर त्यासाठी ना मला पनीर भुर्जी करायची होती. काल सासूबाई आलेल्या होत्या तर त्यांनी पनीर घेऊन आलेल्या होत्या आणि म्हणजे घरीच बनवलेलं होतं आणि खूप छान पनीर झालेलं होतं घरी. तर घरीच जर एखाद्या वेळेस आपलं दूध वगैरे खराब झालं किंवा काही झालं ना तर घरच्या घरी आपण पनीर वगैरे बनवून घेतलं तर कसं ताजं आणि फ्रेश पनीर आपल्याला खायला भेटतं. तर मग पनीर होतं माझ्याकडे, म्हटलं चला आता सुरुवातीला सकाळी ना आपण टिफिनसाठी रात्रीच माझं ठरवून झालेलं होतं की पनीर भुर्जी मिस्टरांना करून घेऊया. तर आणि मुलींनाही आवडीचीच आहे शेवटी. तर मग त्यासाठी मग मी सुरुवातीला अगोदर कांदा वगैरे कट करून घेतला. तेलामध्ये जिरे, मोहरी वगैरे याची फोडणी देऊन झाल्यानंतर आपला कांदा छान व्यवस्थित परतवून घेतला आणि मग टोमॅटो घातलेला होता. तर टोमॅटो वगैरे परतवून झाल्यानंतर मग आपले रोजचेच मसाले घातलेले होते, हळद, लाल तिखट वगैरे आणि थोडा किचन किंग मसाला घातलेला होता. छान व्यवस्थित मस्त कांदा टोमॅटो वगैरे परतवून झाल्यानंतर मग पनीर तुम्हाला दाखवलंच की किती छान आणि फ्रेश होतं. तर अशा पद्धतीने किसणीने मग मी पनीर किसून घेतलं किंवा हाताने जरी कुस्करून घेतलं किंवा स्मॅश करून घेतलं कशानेही तरी छान होतं. मग मी किसणीने किसून घेतलं आणि म्हणजे एकसारखी भुर्जी जी आहे ती आपली तयार होते. तर आणि व्यवस्थित सगळं काही छान असं परतवून घेतलं, चवीनुसार मीठ वगैरे घालून आपली पनीर भुर्जी जी होती ना ती इथे मी बनवून घेतलेली होती. तर थोडंसं झाकण ठेवून 2-3 मिनटं जर याला आपण वाफवून घेतलं ना तर मस्त छान तेल वगैरे सुटतं या भाजीमध्ये. कमी तेल घातलं ना तरीही पनीर घातल्यामुळे त्याला तेल सुटत असतं भाजीला. तर खूप छान झालेली होती आणि मुलांच्या तर खूप आवडीचीच असते. माझ्या घरी दोघींनाही पनीर भुर्जी किंवा पनीरची भाजी म्हणा कुठलीही खूप जास्त प्रमाणामध्ये आवडते. तर मग भाजी वगैरे तयार झालेली होती, टिफिन वगैरे देऊन झाला, घरातली बाकीची सगळी काही कामं मग मी आवरून घेतली. आपला किचन ओटा वगैरे क्लीन करून घेणं किंवा कपड्यांचं वगैरे झाडू लादी वगैरे सगळी टोटली कामं मग माझी इथं 10पर्यंत संपूर्ण कामं माझी झालेली होती. आणि काल हा फराळ पण आणलेला होता नणंदबाईंच्या घरचा आणि सासूबाईंनी आणलेला होता. तर तो म्हटलं बघूया, तर छान आहे. चकली तर एक नंबरच झालेली होती आणि चिवडा वगैरे शेव पण खूप छान झालेली आहे. अगदी म्हणजे कुरकुरीत शेव आहे आणि अगदी सहज चावली जाईल अशी, अगदी कडक नाही आहे, खूप छान शेव आहे आणि चिवडा वगैरे. आणि हे जे फ्रीजचे कंटेनर आहेत ना, तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, तर आम्ही तिघींनी मिळून घेतलेले आहेत ते. तर ते ना मग आम्ही काय केलं, ते जे छोटे छोटे आहेत ना ज्याच्यामध्ये अर्धा किलो वस्तू मावेल ते तिघीजणी मिळून 4-4 घेतले. म्हणजे त्या दोघींनी 2-2 मला दिले, माझ्याकडे 4, तिघींकडे 4-4 झाले. आणि मी हा मोठा सेट मागवलेला होता, तर त्याच्यामध्ये 1 किलो वस्तू आपली मावेल फ्रीजमध्ये ठेवताना. तर अशा पद्धतीने मागवून घेतलेले आहेत. तर बघा शेव छान कुरकुरीत होती. तर नाश्ता वगैरे मग मी या दोघींना दिला आणि त्यानंतर मग आपलं देवघर मला आज संपूर्ण क्लीन करून घ्यायचं होतं, कारण दिवाळीनंतर काही देव वगैरे स्वच्छ करणं झालेलंच नव्हतं. 8 ते 10 दिवसातून मी संपूर्ण देवघर छानपैकी क्लीन वगैरे करून घेते. म्हणजे देवघर अगदी छान आणि व्यवस्थित राहतं. मग त्याच्यामध्ये जास्त काही आपण हळद कुंकू वगैरे लावतो त्यावेळेस थोडंफार पडतं. कापड बदलवायचं असेल तर 5-6 दिवसातनं कापड बदलवून घेते आणि देव मात्र 8-10 दिवसातून क्लीन करून घेत असते. आपलं ते धाराचं लिक्विड आहे ना, त्याच्यानेही देव अगदी स्वच्छ केले ना तर इतके छान चकाकी येते. मी दिवाळीच्या वेळेस त्याच्यानेच केलेले होते. खूप छान मस्त चकाकी येते देवांना. आणि वेळ नसेल त्यावेळेस मात्र मग पटकन स्वच्छ असे उजळून घेत असते आणि देवघरातला कलश वगैरेही बदलवून घ्यायचा होता. तर सगळं काही खाली करून घेतलं अगोदर संपूर्ण आणि मग छान कापडाने संपूर्ण देवघर व्यवस्थित असं पुसून घेतलं, कारण वरच्या साईडला म्हणा किंवा आजूबाजूला ना धूळ वगैरे जमा होते, त्यामुळे वेळच्या वेळी स्वच्छ करत राहिलो तर छान दिसतं. आणि पॉलिश केल्यापासून तर देवघराची पायाच कालाट झालेली आहे. तर पॉलिश केलेला होता ना मी देवघराला, त्याचाही मी सेपरेट व्हिडिओ जो आहे ना आपल्या चॅनलवरती दिलेला आहे. तर ज्या ताईंनी कोणी बघितलं नसेल की घरच्या घरी देवघर कसं पॉलिश करून घ्यायचं, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर असं संपूर्ण देव माझे मस्त छान उजळून झालेले होते आणि सगळं साहित्य वगैरे कलश जे काही होतं ना तेही उजळून झाले होते. या पणत्याही दिवाळीनंतर काही क्लीन करून घेतलेल्या नव्हत्या, तशाच ठेवलेल्या होत्या. तर त्याही मग आता म्हटलं व्यवस्थित छान क्लीन करून जागच्या जागी वस्तू जी आहे ती ठेवता येईल. स्वच्छ करून जर वस्तू ठेवली तर मग नेक्स्ट टाईम आपल्याला ज्यावेळेस ती वापरायला काढायची असते ना त्यावेळेस इतकी जास्त क्लीन करून घ्यायची काही गरज पडत नाही. हॉलमध्ये देवघर असल्यामुळे ना दिव्यावरती काच ठेवावीच लागते, नाहीतर फॅन लावला ना तर दिवा लगेच विझून जातो, राहत नाही. आणि संपूर्ण देव वगैरे तुम्हाला दाखवलेच की किती मस्त छान असे क्लीन झालेले होते. आणि ज्या वेळेस अशा पद्धतीने व्यवस्थित आपलं देवघर क्लीन असतं ना त्यावेळेस खरंच आपल्याला स्वतःलाच असं वाटतं की देवांकडे बघतच राहावं किंवा देवांकडे जी आपली नजर आहे ना ती अशीच टिकून राहावी. आणि एक आपल्या मनालाच इतकं छान समाधान त्या गोष्टींचं आपल्याला वाटत असतं ना, खूप जास्त मला तरी खरंच वाटतं की ज्या दिवशी मी देवघर वगैरे संपूर्ण क्लीन करून घेतलं ना त्या दिवशी मी दिवसभरातून बऱ्याच वेळेला देवघराकडे बघत असते की किती मस्त छान असे देवघर लखलखीत दिसत आहे किंवा छान दिसत आहे. आपलंच आपल्याला बरं वाटतं आणि मनाला एक समाधान वाटतं. तर त्याच पद्धतीने माझंही असतं. मंगल कलर जो होता ना तो पुजून घेतला, कारण त्याच्यातलं पाणी वगैरे चेंज करून झालेलं नव्हतं, बरेच दिवस झाले. आणि मस्त छान कोंब आहे ना नारळाला आलेला आहे. नारळाला कोंब येण्यासाठी जास्त काही नाही, फक्त आपला जो कलश आहे ना त्याच्यापेक्षा नारळ जरी म्हणजे थोडा छोटा असला ना तर नारळाला कोंब छान येतो किंवा म्हणजे पाण्यामध्ये बुडला गेला पाहिजे. आणि व्यवस्थित ना वेळच्या वेळी आपल्या कलशातलं पाणी जे आहे ना ते आपण बदलवून घेत राहिलं, नारळाला व्यवस्थित पाणी मिळत राहिलं ना तर कोंब येतो मस्त छान असा.
अजून थोडे दिवस याला आता मंदिरामध्येच ठेवेल आणि मग त्यानंतर बघू एखादा मस्त छान कुंडीमध्ये आता व्यवस्थित त्याची वाढ झाली ना की मग लावून देईल. आधी पण होतं माझ्याकडे जुन्या घरी, तिकडेच राहिलं ते झाड. ज्यावेळेस आम्ही शिफ्टिंग केली ना तर तिथंच राहून गेलं, नाही तर त्याला पण मस्त छान असा कोंब आलेला होता. तुम्ही बघू शकतात की किती मस्त छान असं देवघर जे आहे ते वाटत आहे आणि देवही किती सुंदर असे दिसत आहेत. तर त्यांना मी आपलं जे चंदन आहे ना त्याच्यामध्ये गुलाबजल कालवून ठेवते. मी बऱ्याच वेळेला तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतच असते की रोजच्या रोज आपल्याला कालवायची काही गरज नाही. थोडं आपलं चंदन असतं त्याच्यामध्ये गुलाबजल कालवून एखाद्या डब्बीमध्ये भरून ठेवलं आणि रोजच्या रोज अशी देवांना लावायचं. आणि गुलाबजल टाकल्यामुळे ना त्याच्यामध्ये छान असा सुगंध जो आहे तो याचा येत असतो चंदनाचा आणि मस्त पण वाटतं. तर मी एकदाच असं कालवून ठेवते आणि देवांना लावत असते आणि देवींना हळदी कुंकू मात्र वाहत असते. आपली देवी कुलस्वामिनीला आणि महालक्ष्मीला, रुक्मिणीला, बाकीच्या सर्व देवांना. असो मस्त छान फूल वगैरे आलेलं होतं ते इथे देवांना वाहिलेलं आहे. दुपारी खूप जास्त जोराचा पाऊस होता आमच्या इकडे. सकाळी वातावरण तुम्हाला सांगितलंच की खूप असं बोरिंग वातावरण होतं आणि संध्याकाळी मात्र अशा पद्धतीने पाऊस जो होता तो चालू होता. आता किती दिवस अशाच पद्धतीने पाऊस येणार आहे काय माहिती. असं ताईंनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.